यवतमाळच्या आर्णी मार्गावर भरधाव कारचा थरार. यवतमाळमध्ये भरधाव कारने पाच जणांना धडक देऊन गंभीर जखमी केल्याची घटना समोर आली. यवतमाळच्या आर्णी मार्गावरील प्रतापगेट जवळ ही थरारक घटना घडली. आर्णी मार्गाने भरधाव येणाऱ्या कारने रस्त्याच्या बाजूला असलेल्या दोन भाजी विक्रेत्यासह तीन दुचाकी धारकांना चिरडलं. या भीषण अपघातात दुचाकीचा चुराडा झाला. या अपघातातील जखमींना तातडीने यवतमाळातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले. या अपघातामुळे आर्णी मार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून कार चालकाला ताब्यात घेतले आणि आर्णी मार्गावरील वाहतूक सुरळीत केली.